अनेक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उल्लेख केला. सातत्यानं संचलन करणारे सांगत होते की 80 लाख रुपये पदाधिकाऱ्यांनी दिले, पण या नांदेड जिल्ह्यात आणखी 7 पदाधिकारी शिल्लक आहे आणि मला वाटते राखीव राऊत साहेबांनी ते राखीव ठेवलेत. गरज पडेल तेव्हा त्यांच्याकडूनही मोठ्या प्रमाणावर हा निधी घेऊन, कारण या जिल्ह्यामध्ये 10 आमदार आणि 5 खासदार आहेत, त्याच्यामुळे निधीची कमतरता इथं पडणार नाही. आणि शासनाकडून जो निधीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली, आम्ही विधानमंडळातले सर्व सहकारी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादा यांच्याकडे पुढाकार घेऊ आणि महसूल क्रीडा स्पर्धेला अधिकचा निधी त्यांनी दिला पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह आम्ही सगळे विधानमंडळातले सहकारी करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. राज्यातून विविध विभागातून आलेल्या सर्व तमाम खेळाडूचं या भागाचा एक माजी खासदार आणि लोहा कंधारचा आमदार म्हणून मी स्वागत करतो. काम या ठिकाणी आपली काही गैरसोय झाली असेल, खरं तर महसूल विभागाने अतिशय उत्तम नियोजन या ठिकाणी केलं आहे. मी जर एखाद्याचं नाव घेतलं तर कोणाचं नाव चुकून राहू नये यासाठी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचं मनापासून कौतुक करतो. कमतरता राहिली असेल तर त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. मोठ्या मनाने आपण नांदेडकराचा स्वीकार करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.